महाराष्ट्रामधली जे एज्युकेशनची आहे, मेडिकल एज्युकेशन संदर्भातच, की आत्ता मध्यंतरी ससूनमध्ये रॅगिंगचा प्रकार झालेला होता किंवा अनेक ठिकाणी पण असे प्रकार घडतात, तर अशा कॉलेजेसमध्ये काय स- व्यवस्था केली जाते की असे रॅगिंगचे प्रकार टाळावेत म्हणून?
रॅगिंगचे प्रकार टाळावेत म्हणून खूप अशा गाईडलाईन्स आहेत, सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स आहेत, विद्यापीठाचे यू जी सीचे गाईडलाईन्स आहेत, त्या प्रॉपर फॉलो केल्या गेल्या पा पाहिजेत.
हं. हं.
त्या नाही फॉलो केल्या तरी होतं.
हं.
उदाहरणार्थ <clears throat> जर म्हणजे हे जे तुम्ही रॅगिंगचे एक जे उदाहरण दिलं, हे खरं म्हणजे खरं म्हणजे पदव्युत्तर अभ्यासक्रमाचं रॅगिंग आहे ते.
हो. बरं, अच्छा.
जे युजली रॅगिंग हे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे फर्स्ट एम बी बी एसला मुलगा गेला <clears throat> तेव्हा रॅगिंग असतं.
बरं. हं. बरं.
पदव्युत्तर तो डॉक्टर झाला आहे, तो आता पी जीला आला आहे, त्यात कसलं रॅगिंग चालेल?
हो, बरोबर.
<clears throat> तर तिथं थोडा ते रॅगिंगच आहे, बरोबर आहे, पण ते हॅरासमेंट टाईप आहे.
हां. अच्छा.
तर ते केवळ ते विभाग प्रमुख, त्या स्टुडंटचे गाईड, त्या डिपार्टमेंटचे प्राध्यापक, डीन यांनी दुर्लक्ष केल्यामुळे ते विद्यार्थी म्हणजे सोकावत गेले आणि सोकावत गेल्यानंतर त्यांच्या डिपार्टमेंटची ट्रॅडिशन निर्माण झाली की आलेल्या ज्युनियरला हरास करायचं आणि मग तो पुढचा तिसऱ्याला तिसरा दुसऱ्या बॅचला, असं ते ससूनचं कल्चर हे त्याच्यामुळे थोडं बदनाम झालेलं आहे.
हं. अच्छा. बरं. हं. ओके.
तुम्ही पाहिलं असेल की ससूनमध्ये ते ड्रग माफिया कोणतरी ॲडमिट झाला होता, ससूनमध्ये किडनी ट्रान्सप्लांट रुबी हॉलची त्यांनी दुसऱ्याच बायकोला बायको हे म्हणून दिलं.
हो, हो, हो.
तसं आता रॅगिंगचं हे कल्चर दाखवतं. हे आपलं जे ससूनचं जे एकेकाळचं वैभव होतं आणि लोक लोकांमध्ये जो आदर होता तो हळूहळू या लोक लोकांमुळे कमी कमी होत गेला.
अच्छा. हं. हं.
तर इथं कुठेतरी वचक बसला पाहिजे ह्यांना, म्हणजे चांगल्यापैकी अशी अशी काही त्यांना पनिशमेंट झाली पाहिजे की पुढचे लोक चांगले सरळ वागतील असं.
अच्छा. हं.
हे
तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा एम बी बी एसला प्रवेश केला होता तेव्हा तुमचं रॅगिंग झालं होतं का?
आमचं रॅगिंग झालं होतं. पण काय रॅगिंग काय, आम्हाला हां शर्ट काढा, बनियन काढा, मारा हॉस्टेल एक फेरी, थंडीचे दिवस आम्ही असं उडी मार, पण आम्ही त्याच्यामध्ये म्हणजे जास्त असं मानसिक त्रास करून घेतला नाही.
बरं. हं. बरं.
आम्ही अरे ठीक आहे बा, हे पूर्वीच्या बॅच नाही, चला पळूया किंवा जा ह्याच्या हौदात उडी मारून ये, हे के वगैरे असं.
बरं. ओके. हं.
बाकी हरासमेंट असं नाही आहे. आम्हाला हरासमेंट अशी मानसिक हरासमेंट झाली नाही. त्या मुलाने आमच्यावरती प्रेमही केलं आणि गमतीचे उदाहरणार्थ गाणी म्हणून दाखव किंवा ते अमुक नटीचं तुला काय आवडतं असले काही व वल्गर श शब्द वापरायचे.
अच्छा. हं. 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 हं.
आम्ही ग्रामीण भागातून आलेलो त्यामुळे आम्ही बोलायला दचकायचो.
बरं.
तर तुम्ही धीट व्हावा हा त्याच्यामध्ये उद्देश होता.
बरं.
तुम्ही आमच्यामध्ये मिसळावं आणि तुमचं आमचं अंतर काही नाही आहे हे तुम्हाला लक्षात यावं, हे त्या विद्यार्थ्यांचा हेतू असायचं.
हं. हं.
त्याच्यामुळे आम्हाला रॅगिंग झालं पण टॉलरेबल लिमिटमध्ये होतं. आम्ही कधीही कोणाकडे तक्रार करायला गेलो नाही, because tolerable आहे ते.
ओके. बरोबर. अच्छा.
हां, आणि आता कसं आहे, आता इनटॉलरन्स म्हणजे टॉलरेट करू शकत नाही ती पोरं, इतक्या घाणेरड्या थराचं सुरू झालेलं आहे, म्हणून हा प्रकार घडलेला आहे.
अच्छा. ओके. तुम्ही कोणाचं रॅगिंग केलं होतं का?
नाही नाही, आम्ही नाही केलं रॅगिंग.
नाही, आता काही शिक्षा होणार नाही सर आता काही.
नाही नाही, खरंच सांगतो ते.
<laughs> बरं बरं.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.